Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शासनाने पुन्हा 23 तारखेला GR काढलेला आहे, म्हणजे कालच हा GR काढलेला आहे. आपल्याला माहीत आहे की 5 सप्टेंबरला एक GR काढलेला होता आणि तो GR जो होता तो 20 पटसंख्या असणाऱ्या, म्हणजे 20 पटसंख्यापेक्षा कमी असणाऱ्या जे काही शाळा आहेत त्या शाळांमध्ये DEd आणि B.Ed अर्हताधारक विद्यार्थ्यांना, बेरोजगार विद्यार्थ्यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासंदर्भातील होता. परंतु हा जो GR आहे विद्यार्थी मित्रांनो, हा GR आपल्याला दिसत आहे की 10 व 10पेक्षा कमी, 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांकरिता DEd आणि B.Ed कंत्राटी तत्वावर घेणार आहेत. समोर पहा विद्यार्थी मित्रांनो, हा 23 सप्टेंबरचा GR आहे. हा जो GR आहे हा 23 सप्टेंबरचा GR आहे, म्हणजे कालचा हा GR आहे. या GRमध्ये काय दिलं आहे ते बघू आपण. बघा, राज्यात 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करावयाची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतीलच असे नाही. तसेच राज्यात DEd आणि B.Ed अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणे उचित होणार नाही. यास्तव अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तसेच DEd आणि B.Ed अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल. यास्तव 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये DEd आणि B.Ed धारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. पहा, आणि हा जो 5 तारखेचा जो GR होता विद्यार्थी मित्रांनो, तो सुद्धा GR आपल्याला माहीत आहे. हा जो 5 तारखेचा GR होता 20 आणि 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या, म्हणजे या ठिकाणी 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त हा विचार केला होता. परंतु आता शासनाला अक्कल आली आणि शासनाने त्या ठिकाणी सांगितलं आहे की सेवानिवृत्त शिक्षक हे प्रत्येकच ठिकाणी मिळणं म्हणजे तेवढे शिक्षक मिळणं उचित म्हणजे शक्य नाही. तर मग त्या ठिकाणी आपण त्यांना न विचार ग्राह्य पकडता आपण DEd आणि B.Ed खूप सारे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये बेरोजगार आहेत, त्यांना आपण हे पद देऊ असं त्यांनी हे केलेलं आहे. नंतर पहा, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या समोर काय दिलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी एका पदावर DEd B.Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवारांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबत सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे आहे. आता त्यांनी फक्त म्हणजे जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्यांचा विचार न करता फक्त DEd आणि B.Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यात कोणत्या कोणत्या अटी आहेत त्या पाहू आपण. अटी लागू आहेत त्याला पहा. पहिली अट जी आहे ती अट आहे नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. किमान आणि कमाल वयोमर्यादा लागू राहणार आहे. नंतर DEd B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीनं, कोणती पद्धत? करार पद्धतीनं ॲग्रीमेंट केला जाईल, यानुसार त्यांना नियुक्ती दिली जाईल. संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचा सामावून घेण्याचे किंवा नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ त्याला अधिकार नसेल. पहा, समावेशन म्हणजे त्याच्यात तुमचं काउन्सिलिंग करून त्यात तुम्हाला ॲड करता येणार नाही किंवा नियमित करता येणार नाही, म्हणजे परमनंट तुम्हाला होता येणार नाही. या डायरेक्ट तुम्हाला ॲग्रीमेंट करून घेणार आहे, हे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. समोर पहा काय आहे तिसरा मुद्दा. तिसरा मुद्दा आहे, सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल. फक्त तुमचा जो तुम्ही जॉईनिंग होईल किंवा तुमची नियुक्ती होईल तर फक्त एका वर्षासाठी असणार आहे. त्यानंतर तुमची गुणवत्ता आणि तुमची योग्यताच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण होईल. तुमची गुणवत्ता, तुम्ही कसे शिकवत आहात, तुमची योग्यता आहे की नाही आहे, त्यानुसार आवश्यकतेनुसार तुमचं सदर नियुक्तीचे वाढीव कालावधी असेल, म्हणजे पुन्हा तुमचं पुढच्या वर्षी नियुक्ती केले जाणे, एक एक वर्षानं तुमचं ते नियुक्ती आदेश ते देतील. चौथा विषय आहे, मानधन तुमचं 15,000 रुपये असणार आहे. इतर कोणतेही लाभ तुम्हाला त्याच्यात मिळणार नाही. TA, DA, बाकी तिकीट खर्च वगैरे सर्व भाडे वगैरे हे काही मिळणार नाही. तुम्हाला फक्त मानधन 15,000 रुपये मिळणार आहे. नंतर तुम्हाला सुट्ट्या असणार आहे, 12 सुट्ट्या असणार आहे, म्हणजे दर महिन्याला एक सुट्ट्या असतील, तेही विनावेतन असतील, त्या दिवशीचा तुम्हाला रजा म्हणजे तुम्हाला पैसे मिळणार नाही. नंतर पहा, प्रशासकीय अधिकार नसतील तुम्हाला, जे इतर जे अधिकार आहेत, सुट्टी घेण्याचे अधिकार किंवा इतर जे अधिकार आहेत, हे कोणतेही अधिकार तुम्हाला लागू असणार नाहीत. नंतर ह्या जो करारनामा आहे हा जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी आहे प्राथमिक त्यांच्या सहीनुसार असणार आहे, त्यांच्या स्वाक्षरीमध्ये हा करारनामा असणार आहे. नंतर आठवा मुद्दा आहे, बंधपत्र तुम्हाला द्यायचे आहे, त्यात लिहून द्यायचे अटी शर्ती जे काही असेल ते बंधपत्र तुम्हाला लिहायचे आहे. नंतर अध्यापनाचे तास जे आहे इतर नियमित शिक्षकाप्रमाणेच असतील, म्हणजे तुम्हाला ज्या तासिका असतात त्या तासिकानुसारच हे तुम्हाला शिक्षण घ्यायचं आहे, शिक्षण द्यायचं आहे. नंतर प्रत्येक जिल्ह्यासाठी शिक्षणाधिकारी प्राथमिक मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून जे पात्र इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे आवेदनपत्र मागून घेतले जाणार आहेत. ते सुरू आहे आता, आपल्याला माहिती आहे सर्वांना. ज्या ज्या जिल्ह्यांचे ॲड आले आहेत त्या जिल्ह्यांचे आपल्याला माहिती आहे. नागपूर आहे, बुलढाणा आहे, नंतर ठाणे आहे, या जिल्ह्यांचे, अमरावती आहे, या जिल्ह्यांचे ॲड येऊन गेलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यात आपल्याला सर्वांना माहिती आहे, त्या आपल्या ग्रुपलासुद्धा आपण टाकलेलं आहे. करार करायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर बघा समोर, करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी. म्हणजे पार्ट टाईम आपल्याला काम करता येणार नाही, पार्ट टाईम आपल्याला काम करता येणार नाही, तर फुल टाईम आपल्याला या ठिकाणी काम करता येणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. जर तुम्ही तसं करत असाल तर तुम्हाला कामावरून काढलं जाणार आहे.
<clears throat> नंतर कंत्राटी शिक्षक जे असणार आहे त्याच्यावर नियंत्रण हे केंद्रप्रमुखाचे असणार आहे. नंतर या ठिकाणी बघा, 15,000 रुपये तुमचं ज्या ठिकाणी तुमचं नियुक्ती होईल त्या दिवसापासून तुमचं 15,000 रुपये मानधन सुरू होणार आहे. हे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पाहायचं आहे. आणि हा जो शासन निर्णय आहे हा फक्त कुणाला लागू होणार आहे? हा फक्त शासन निर्णय आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, म्हणजे आपल्या झेडपीच्या ज्या शाळा आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे शासनाच्या अंतर्गत ज्या काही अनुदानित आहे, 100% अनुदानित असणाऱ्या ज्या शाळा आहेत त्याच्यानुसारच त्या शाळेमध्ये ही भरती करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हा 10 आणि 10पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांसाठीचा हा GR होता विद्यार्थी मित्रांनो. ह्या GRमध्ये आपल्याला असं दिसून येतं आहे की सेवानिवृत्त महत्त्वाचा उद्देश या ठिकाणचा होता की सेवानिवृत्त जे शिक्षक होते तेवढे सेवानिवृत्त शिक्षक भेटणं शक्य नाही आणि त्या ठिकाणी त्यांच्या दोनपैकी एक जे पद होतं ते सेवानिवृत्त शिक्षकाकडे दिलं जात होतं. परंतु त्या 10 आणि 10पेक्षा पटसंख्या कमी असणाऱ्या ठिकाणी जर यांनी हे पद जर दिलं फक्त DEd आणि B.Ed झाल्या धारक विद्यार्थ्यांना तर ते योग्य राहील. यासाठी हा नवीन GR त्यांनी तुरंत कालच काढलेला आहे आणि यासाठी आपण हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या जाहिराती आल्या आहेत त्या जाहिराती आपल्या सर्व ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती 4 ते 5 जिल्ह्यांच्या जाहिराती आपण आपल्या Snehnils Art Of Teaching या टेलिग्राम चॅनलला टाकलेला आहे. जे कोणी आपण आपला व्हिडिओ बघत असाल तर त्यांना पुन्हा सांगू इच्छितो की आपण आपला या Snehnils Art Of Teaching चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज आहेत किंवा अपडेट्स आहेत हे सुद्धा मी परिपत्रक आपल्या Snehnils Art Of Teaching चॅनलला टाकलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.